मायेची पाखर कर्मवीरू भाऊराव पाटील यांच्याबद्दल मला अत्यंत आदर एकदा मी पुण्याला जाताना वाटेत साताऱ्याला थांबलो भाऊरावांना भेटावे म्हणून त्यांच्याकडे गेलो भाऊरावांना भेटलो त्यांची भेट झाली मला खूप समाधान वाटले सर्वजण भाऊरावांना अण्णा म्हणत असत अण्णांनी मला संस्था दाखवण्यासाठी नेले संस्था पाहून झाली अंधार पडला रात्र झाली सर्व काही झालं आता इथेच मुक्काम करा अण्णांनी मला आग्रह केला अण्णांचा आग्रह होतो नाही कसे म्हणायचे राहिले झाले तिथे त्या संस्थेच्या आवारात एक मोठे वाडाचे झाड होते आजूबाजूला गर्द झाडी होती त्या थंडीचे दिवस होते कडक थंडी पडली होती पत्राच्या खोलीतून मुले राहत होती अशाच पत्र्यांनी बनवलेल्या एका खोलीत अन्न आडवे झाले मीही त्यांच्याजवळ बसलो त्यांनी मला जेवणाचा आग्रह केला नुकतेच जेवण झाले माझं असं मी त्यांना सांगितलं अर्थात हे सर्व खोटेच होते मला वाटले वसतिगृहाच्या मुलांनी केलेले जेवण ते कसले असणार म्हणून मी खरे म्हणजे जेवायची टाळाटळ केली मुलांची जेवण झाली प्रार्थना झाली आणि ती सर्व झोपे गेली माझ्या पोटात मात्र कावळे ओरडत होते मग मला झोप कशी येणार मी तसाच पडून राहिलो अण्णांनी हे ताळले त्यांनी एका मुलाला हाक मारली जा रे स्वयंपाकघरात काही शिल्लक का असेल ते घेऊ नये बघू अशी आज्ञा केली मुलगा धावतच स्वयंपाकघरात गेला पिठले भाकरी कांदा तेल एका वाट ताटात घेऊन आला मी आदशासारखं त्यावर तुटून पडलो पंचू पकवानापेक्षाही ते मला रुचकर लागले मग काय बिछाण्यावर पडल्या पडल्यास डोळा लागला मध्यरात्र उलटून गेली कशाच्या तरी चाहूल लागून मला जाग आली दोन तास मारा सवा अण्णा उठले होते त्यांनी कंदील हातात घेतला प्रत्येक मुलाला झोप लागली की नाही त्याच्या अंगावर पांघरून आहे की नाही हे ते पाहू लागले त्यांनी पाहिले की एक धनगराचा मुलगा थंडीने कुडकुडत आहे अण्णा त्यांच्याजवळ गेले त्यांनी त्याला आपल्या दोन्ही हातांनी अलगद उचलले स्वतःच्या बिछाण्यावर झोपवले स्वतःची कांबळ त्याच्यावर घातली त्याला अगदी आपल्या पोटाशी धरले त्या उभे तो मुलगा गाढ झोपे गेला त्या मुलांपैकी कितीतरी जणांना आई नव्हती कितीतरी जणांना वडील नव्हते कित्येक दुर्दैवी मुलांना या जगात कोणी कोणी नव्हते पण अण्णांनी त्यांच्यावर पित्याच्या प्रेमाचा आणि मातेच्या मायेचा वर्चाव केला होता मायेची पाखर त्यांना मिळाली होती हे सगळं उघड्या डोळ्यांनी मी पाहिले सकाळी मी उठलो अण्णांना कडकडून भेटलो नकळतच माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले अण्णा आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात या मुलांचेच नव्हे तर या महाराष्ट्रातील गोरगरीब मुलांचे आपण पालक आहात देव आपणास व दंड आयुष्य देवो